कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे मित्र श्रीयुत रामशेठ ठाकूरजी, ज्यांचा आज सत्कार आहे, ते महाराष्ट्राचे लाडके कलावंत श्रीयुत अशोक सराफजी, सौभाग्यवती निवेदिताताई सराफजी, गणेश नाय नामदार गणेश नाईकजी, माझे दुसरे मित्र सुनील तटकरेजी, ज्यांच्या आमंत्रणामुळे मी इथं आलो आहे ते श्रीयुत महेंद्र शेठ ठाकूरजी, सौभाग्यवती घरात घरात सौभाग्यवती शुभांगीताई घरतजी, संस्थेचे सर्व पदाधिकारी. आता ते सगळ्या शेठ शेठ लोकांमध्ये फिरतात म्हणून घरात सोडून मी शेठच म्हणालो. आहेत ना ते आता ते खरे शेठ ते म्हणतात ते आहेच ते शेठ, म्हणजे आपण म्हणायला हरकत नाही. असो, आज अशोक सराफजींचा इथं सत्कार आपण आपल्या संस्थेतर्फे इथं आयोजित केला आणि मला आमंत्रण केलं. मी हा सगळा परिसर एकोणीसशे चौऱ्याहत्तरपासून मी मंत्रिमंडळामध्ये आल्यापासून इथं काहीच नव्हतं तेव्हापासून इथला हा प्र प्रदेश बघतोय. माझ्या डोळ्यासमोर हा सगळा प्रदेश वाढला आणि बघता बघता इथे एवढ्या मोठ्या इमारती झाल्या, संस्था उभ्या राहिल्या आणि इथला गरीब माणूस देखील प्रचंड श्रीमंत झाला, यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही आहे. आणि हे नुसतं असा श्रीमंत झाला नाही, त्याच्याकरता लढा दिला आणि त्या लढ्यामध्ये मला डी बी पाटलांचं नाव घेतलं पाहिजे की मी मंत्रिमंडळामध्ये होतो त्यावेळेस आणखी काही दुसरे दोन पाटील होते, तेही लढ्यामध्ये ह्या होते. पण सगळ्यात साडेबारा टक्क्याच्या वेळेच्या परिस्थिती होती आणि गोळीबार झाला त्यावेळेस दिबा पाटलांच्या सारख्या माणसाने मुख्यमंत्र्यावर देखील आरोप करत त्या ठिकाणी आपला प्रश्न मांडून ठेवला. त्यामुळं इथल्या भूमिपुत्रांना आज जे सगळे हे दिवस दिस दिसत आहेत, ज्या सगळ्यांनी इथं मदत केली त्यांना सगळ्या अभिवादन तुम्ही केलं पाहिजे, आम्ही तर करतोच. तर अशा ह्या कष्टातून उभी राहिलेल्या भूमिपुत्रांच्या वतीनं आमच्या मामांचा सत्कार होतोय.
मामा म्हणजे महाराष्ट्राचं हृदय आहे. ते हसवतात, कधी कधी नेहमी हसवत असतात, पण कधी कधी रडवतात तिथे. आत्ता आजच टेलिव्हिजनवर एक पिक्चर लागला होता, हसवा फसवी. आणि आज त्यांच्याकडे बघितल्यानंतर त्यामध्ये असणारं कॅरेक्टर आणि त्यांचं वय काही फरक वाटत नाही. तुम्ही पंच्याहत्तर वर्षाचे झालात असं काहीच वाटत नाही तुमच्याकडे बघून. तुम्हाला परमेश्वराने खूप उदंड आयुष्य द्यावं अशा प्रकारची मी प्रार्थना करतो की महाराष्ट्राला अशा प्रकारचं एक नेतृत्व, सिनेमातलं नेतृत्व मिळावं आणि त्यांनी सगळ्यांना आपल्या बोटावर नाचवावं अशा प्रकारचं कर्तृत्ववान नेतृत्व आम्हाला मिळालं. पूर्वीच्या काळी खूप लोक होते, पण आजच्या ह्या काळामध्ये अशोक सराफांच्या सारखा एक अभिनय प्राप्त अशा प्रकारचा ॲक्टर आम्हाला मिळाला आणि तो सतत हसवत राहतो. आणि हसवत असताना दुसऱ्या कलाकारांना देखील पुढे नेण्याचा प्रयत्न करत असतो. आज त्यांचे जोडीदार लक्ष्मीकांत बेर्डे, आज त्यांची आठवण झाल्याशिवाय राहत नाही, कारण त्यांच्याबरोबर ती जोडी काय होती ते ठरवून बोलायचे का न ठरवून बोलायचे कळत नसत, पण ते अतिशय बेसुमार अशा प्रकारचं हसून टाकायचे. निवेदिताताई त्यांच्या जीवनामध्ये आल्या आणि तेही नाटकामध्ये काम करतायत, सिरियलमध्ये काम करतायत आणि आज त्यांचाही सत्कार इथं झाला. महेंद्र सेठ, तुम्हाला मनापासून मी धन्यवाद देतो की अशा कलाकारांना बोलवून त्यांच्या कलेला तुम्ही प्रणाम करत आहात आणि सन्मान देतात. ही तुम्हा सगळ्यांच्या प पनवेलकर म्हणावं की तुम्हाला रायगडकर म्हणावं, उलवा नोडवाले म्हणतात चंद्रकांत सेठ, महेंद्र सेठ.
तर हे अभिमानाची गोष्ट आहे की असं शोधून एखादं नेतृत्व काढावं आणि त्यांचा दोघांचा सत्कार आज इथं करावा, यालाही खूप मोठं महत्त्व आहे. आज त्यांच्या सत्काराबरोबर रामशेठ ठाकूरांचा सत्कार, नायकांचा सत्कार आणि सुनील तटकरेंचा सत्कार हाही माझ्या हस्ते करण्यात आला. तुम्हालाही मी उदंड आयुष्य लाभो अशा प्रकारचे प्रार्थना करतो, कारण हे काय काय सांगता येत नाही कोण कुठल्या पार्टीमध्ये उद्या जाईल. आम्ही आपले टिकून धरणारे लोक आहोत एका पार्टीमध्ये. आमच्याही आयुष्यामध्ये वेळ आली पण जमलं नाही ते आम्हाला. पण ठीक आहे, राजकारणामध्ये असंच असलं पाहिजे. मी पॉलिटिकल सायन्सचा स्टू स्टुडंट आहे, विद्यार्थी आहे, पण राजकारणामध्ये ज्यांना हे जमलं ते पुढे गेले आणि समाज कल्याणही करत राहिले. आमच्या नाईक नाईक साहेबांच्या बाबतीमध्ये तसंच झालेलं आहे. कुठून कुठे उडी मारली आणि ते तयारीत निघाले. पण गडी तयारीच आहे सगळ्याच बाबतीत. तर म्हणूनच सगळे प्रश्न सुटतायत. रामशेठ ठाकूर मला आठवतं एक मतानी मी त्याचा पूर्ण साक्षीदार आहे. तर अशी ही सगळी कलाकार मंडळी आहेत आणि ह्या ज्येष्ठ कलाकारांचा सत्कार होतोय. आता त्यांच्यातली कला किती शोधावी मी. सुनील तटकरेने सांगितलं की आम्ही सगळे सुरुवातीला मदत करत होतो, तेव्हा रस्त्यावर त्यांचं घर होतं. त्यावेळेस आम्ही हमको समजून मी विद कोकणात चाललो की त्यांच्या घरी मी आणि विलासराव थांबत असत. आता ते रस्त्यावरचं घर नाही, तुम्ही सुतारवाडीला गेलात आणि माझंही थोडं तिथं घर आहे थोडंसं. आता त्यांनी सांगितलं की माझी सासरवाडी रोह्याची आहे म्हणून, पण कुणाला माहिती नाही आहे. माहिती असतं तर ते त्यावेळेस माहिती झालं असतं तर काय काय झालं असतं माहिती नाही. असो, तर आज हे सगळे आमचे नायकांनाही मी बऱ्याच वर्षांनी भेटलो. त्या मी त्यांच्याबरोबर मंत्रिमंडळामध्ये होतो, सुनील बरोबर होतो, त्याच्यानंतर रामशेठ ठाकूर बरोबर मी दिल्लीत होतो दिल्लीत होतो.
पण ह्या सगळ्यांना बरोबर ठेवण्याची वृत्ती महेंद्र शेठ, मी विचार, माझी मुलगी आणि प्रणिती शिंदे महेंद्र शेठच्या बरोबर असते सर. ते म्हणते, पप्पा तुम्ही आज चाललाय, नाही गेला असतं तर चाललं असतं, चाललं असतं. ती म्हणाली नाही पण जा म्हणाली, महेंद्र शेठ हा चांगला माणूस आहे आणि चांगल्या माणसाच्या कार्यक्रमाला जाणं हे आम्हा सगळ्यांचं राजकीय माणसाचं कर्तव्य असतं. तर महेंद्र शेठ, तुम्ही थोडेसे मागे राहिलेला आहात, त्या ह्या सगळ्यांच्या बरोबर येण्याकरता ह्या सगळ्यांची मदत घेऊन तुम्ही एकदा, मी क्वेश्चन मार्क करतो. <laughs> आज आपण आपल्या आनंदाचा दिवस, ज्याने महाराष्ट्राला आपल्या हास्यातून आनंद दिला, त्याच्या ह्या आनंदाच्या क्षणाच्या ठिकाणी आम्ही सगळे आनंदी होऊन जातो आहोत. आणि हा आमच्या मामाला उदंड आयुष्य लाभो, सौभाग्यवतींना हे उदंड आयुष्य लाभो अशा प्रकारची प्रार्थना करतो आणि मी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.